नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर वरक. सिद्धेश प्रमोद गावडे मारहाण व अपहरण प्रकरणामध्ये निवती पोलीस ठाणे येथे माझ्याविरुद्ध व झोरे व गवस नामक अन्य दोन व्यक्तींविरुद्ध खोटा व खोडसाळ गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. याबाबत मी यापूर्वी व्हिडिओ बनवून आपल्या सर्वांसोबत सांगितलेले आहे. दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी मी दुपारी 3 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत कुडाळ येथेच होतो व 5:15 वाजल्यापासून दुसऱ्या दिवशी सकाळी 10:30 वाजेपर्यंत माडेचीवाडी येथे माझ्या सासरी होतो. त्यामुळे मी सिद्धेश गावडे याचं अपहरण करणं किंवा त्याला खानोली येथे नेणं किंवा बांदा येथे नेणं हे शक्यच नाही. पोलिसांनी माझा CDR काढावा, किंबहुना त्यांनी माझा CDR काढला आणि त्यांनी गवस व झोरे ह्या नावाच्या अज्ञात व्यक्तींना त्यामध्ये आरोपी बनवल्याचं माझं स्पष्ट मत आहे. कारण ज्यावेळी माझा CDR काढण्यात आला त्या दरम्यान 4:43 वाजता व 4:51 वाजता 14 ऑक्टोबर रोजी मी सिंधुदुर्ग जिल्हा शिंदे शिवसेनेचे OBCचे जिल्हाप्रमुख सुरेश झोरे यांच्यासोबत सिंधुरत्न योजनेसंदर्भात बोलत होतो. त्याच दरम्यान सुरेश झोरे यांनी दुसऱ्या दिवशी दोडामार्ग येथे OBCची बैठक असल्याने, शिंदे गटाच्या OBCची बैठक असल्याने त्यांनी गणेशप्रसाद गवस जे दोडामार्गचे तालुका प्रमुख आहेत व गोपाळ गवस जे तालुका संघटक आहेत यांना कॉल केल्याचे त्यांनी मला सांगितलं आहे. माझ्या अंदाजाप्रमाणे दिनांक 14 ऑक्टोबर रोजीचं माझं CDR Kudal police ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम यांनी काढला व त्या CDRप्रमाणे त्या दरम्यानच्या कालावधीमध्ये माझं सुरेश दुर्गा झोरे यांच्यासोबत बोलणं सुरू होतं हे त्यांना दिसलं. तसेच सुरेश झोरे यांचं बोलणं गणेशप्रसाद गवस व गोपाळ गवस यांच्यासोबत झालं होतं. त्यामुळे एकटा किशोर वरकला कसं अडकवणार ह्या उद्देशाने राजेंद्र मगदूम याने सिद्धेश गावडे याला झोरे व गवस ही पण दोन नावं घ्यायला सांगितलं आणि त्याप्रमाणे सिद्धेश गावडे यांनी आपल्या स्टेटमेंटमध्ये किशोर वरकसह गवस व झोरे ही दोन नावं घेतली. वास्तविक पाहता गवस व झोरे हे शिंदे सेनेचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. ते सक्रियपणे पक्षाचं काम करतात. सुरेश झोरे आणि गवस, सुरेश झोरे यांचा माझा परिचय आहे, पण गवस हे दोन्ही गवस आहेत, गणेश गवस आणि गोपाळ गवस यांच्याशी माझा आजपर्यंत कधीही संपर्क आलेला नाही.
माझ्याकडे स्वतःकडे इर्टिगा गाडी नाही, सुरेश झोरे यांच्याकडे इर्टिगा गाडी नाही, गवस यांच्याकडे इर्टिगा गाडी आहे की नाही मला माहीत नाही. माझ्या बाबतीत असं स्पष्ट मत आहे की हा सर्व प्रकार जो आहे तो Siddhesh Shirsat, Rajendra Magdum, DYSP Vinod Kamble या तिघांनी रचून केलेला सर्व प्रकार आहे. दिनांक 14 ऑक्टोबर रोजी निवती पोलीस ठाण्याचे पोलीस सब इन्स्पेक्टर कांबळे हे रात्री 12:30 वाजता माझ्या घरी गेले होते, खानोली येथील घरी गेले होते. त्यावेळी मी माड्याचीवाडीमध्ये होतो. माझा CDR तपासण्यात यावा, माझं मोबाईलचं लोकेशन माड्याचीवाडीमध्ये दिसणार. त्याच दरम्यान मी माड्याचीवाडीमधूनच इतर काही लोकांना फोन केलेत, जे रेग्युलर बेसिकवर मी करत असायचो त्याप्रमाणे. त्यामुळे माझा सिद्धेश गावडे याच्या अपहरण किंवा हत्येचा प्रयत्न याच्याशी कोणताही काडीमात्र संबंध नाही. मी त्याबाबत CCTV footage पण सादर करू शकतो की मी ज्या ठिकाणी होतो त्याबाबतचं CCTV footage माझ्याकडे अवेलेबल आहे. ती मी उद्या जामिनाच्या वेळी कोर्टामध्ये दाखल करणारच आहे. पण सांगायचा मुद्दा महत्त्वाचा असा की माझं असं मत आहे की हे प्रकरण जे आहे ते सिद्धेश शिरसाट व राजेंद्र मगदूम यांनी घडवून आणलेलं आहे आणि कदाचित यामागे आमदार निलेश राणे यांचा हात आहे की नाही मी निश्चित सांगू शकत नाही, पण कदाचित त्यांना पण बदनाम करण्याच्या दृष्टीने हे कटकारस्थान रचलं असावं. कारण जे झोरे आणि गवस, झोरे नावाचा अन्य माझा कुठलाही व्यक्ती मित्र नाही आहे किंवा कोणताही माझा परिचित व्यक्ती नाही आहे. गवस नावाची व्यक्ती कोणच माझ्या परिचयाची नाही आहे. त्यामुळे ही जी दोन जी नावं आहेत, झोरे आणि गवस, झोरे यांना अडकवण्यामागे सिद्धेश शिरसाट पण असू शकतो. कारण काही सिद्धिविनायक बिडवलकर जे हत्या प्रकरण काढलं होतं त्यामागे सुरेश झोरे यांनी मला मदत केली असावी असा सिद्धेश शिरसाटचा समज असावा. त्यामुळे कदाचित सिद्धेश शिरसाट ही गोष्ट करत असेल. सिद्धेश शिरसाटने जो सिद्धिविनायक बिडवलकर याची हत्या केली त्याचे महत्त्वाचे पुरावे कुडाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम, DYSP Vinod Kamble यांनी लपवले. ते कोणते पुरावे लपवले तर चेनवणकर नावाचा एक चेनवनमधील जो बिडवलकर कुटुंबाच्या बाजूचंच राहत होता, त्याने प्रत्यक्ष बघितलं होतं सिद्धिविनायक बिडवलकरला नेताना, पण त्याला 2 वेळा पोलीस स्टेशनवर बोलवण्यात आलं.
मी पण त्याला 2 वेळा पोलीस स्टेशनला पाठवलं, मात्र कुडाळ पोलीस निरीक्षक मगदूम याने त्याच्याशी हडतुडची भाषा वापरून त्याला घालवून दिलं. दुसरी गोष्ट म्हणजे टेस्ट आयडेंटिफिकेशन परेड ज्यावेळी न्यायालयात झाला त्यावेळी त्याच्या अगोदर पोलीस निरीक्षक राजेंद्र मगदूम व DYSP Vinod Kamble यांनी मुकबधीर मावशी बिडवलकरची हिला चुकीच्या पद्धतीने फोटो दाखवून तिला मिसगाईड केलं. ती थोडी मुकबधीर असल्यामुळे ती पटकन ओळखू शकली नाही. तिसरी घटना म्हणजे या मर्डर केसमधलं ज्या वाहनाने अपहरण करण्यात आलं होतं घराकडून कुडाळपर्यंत, म्हणजे चेंदवणपासून कुडाळपर्यंत, ते वाहन शेवटपर्यंत ताब्यात घेण्यात आलं नाही. त्याच्यामध्ये अजून एक मुद्दा असा आहे की 10 दिवस आरोपी पोलीस कस्टडीमध्ये असताना त्याची नेमका कोणत्या तारखेला त्यांनी मर्डर केला हे पोलीस समोर आणू शकले नाहीत. आम्ही जी तारीख सांगत होतो ती पोलिसांनी नाकारली. ह्या एकंदरीत प्रकरणावरून असं दिसतं की सिद्धिविनायक बिडवलकर मृत्यू खून प्रकरणामध्ये राजेंद्र मगदूम व DYSP Vinod Kamble याने लाखो रुपये घेऊन अनेक पुरावे लपवले. त्याच पद्धतीने दीक्षा बागवे हिचा जो मृत्यू झाला, हिचा जो खून झाला, दीक्षा बागवे ही 2 तारखेला आपल्या घरामधून बेपत्ता झाली होती. त्याच रात्री तिच्या आईने पोलीस स्टेशनला कंप्लेंट दाखल केली होती. 2 ऑगस्टचा विषय आहे हा. त्या दरम्यान पोलिसांनी तात्काळ तिचा CDR काढणं गरजेचं होतं. बचपन बचाव आंदोलन वर्सेस युनियन ऑफ इंडिया हे सर्वोच्च न्यायालयाचे जजमेंट आहे. यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की मायनर मुलं ज्यावेळी बेपत्ता होतात त्यावेळी ती किडनॅपिंगची केस दाखल करायची आणि ताबडतोब सगळ्या प्रोसिजर ज्या गाईडलाईन्समध्ये दिलेल्या आहेत किंवा केंद्र सरकारची SOP आहे, SOP आहे 2016ची, त्यामध्ये दिलेले गाईडलाईन्स आहे, त्या सगळ्या फॉलो करणं फार गरजेचं आहे. त्यातली कोणतीही कंडिशन राजेंद्र मगदूम याने फॉलो केलेली नाही. त्यामुळे दीक्षा बागवे हिची बॉडी मिळण्यास 2 महिने लागले. 2 महिन्यानंतर जी बॉडी मिळाली तो संपूर्ण फक्त हाडाचा सापळा होता. त्यामधनं तिच्यावर रेप झाला होता का, तिच्यावर गँगरेप झाला होता का, तिचा खून गळा दाबून केला की भोसकून केला, याबाबत कोणतेही पुरावे समोर येऊ शकले नाहीत. आणि हे सर्व पुरावे नष्ट होण्यास कारण फक्त राजेंद्र मगदूम, DYSP Vinod Kamble हे आहेत. आणि हेच प्रकरण मी ओपन करतोय. याबाबत मी पोलीस महासंचालक यांना पत्र पाठवलं आणि त्या पोलीस महासंचालकांना ज्यावेळी मी पत्र पाठवलं त्यावेळी पोलीस महासंचालक ऑफिसमधनं SP Sindhudurg यांना या प्रकरणाची चौकशी करण्याचा पत्र पाठवण्यात आलेलं आहे. त्याप्रमाणे चौकशी होईल या भीतीने अगोदरच ॲडव्होकेट किशोर वरक यांना अडकूया ह्या उद्देशाने हा रचलेला संपूर्णपणे बनाव आहे. माजी आमदार निलेश राणे यांना एक सांगणं आहे की नेमकं प्रकरण काय आहे हे तुम्ही एकदा तपासून बघावं की तुमचे कार्यकर्ते यामध्ये सहभागी आहेत का, आणि मी हे काही खुनाचे वगैरे गुन्हे जे आहेत ते उघड करतोय म्हणून मला अडकवण्यात येत आहे का, याबाबत तुम्ही शहानिशा नक्की करावी. मी आवश्यक ती कायदेशीर कारवाई या संदर्भात ती सुरू केलेली आहे, मी करणार आहे. माननीय उच्च न्यायालय, माननीय सर्वोच्च न्यायालयापर्यंत मी जाणार आहे आणि यामध्ये हा जो सिद्धेश गावडे यांचा मारहाण व अपहरणाचा बनाव जो आहे, जो सिद्धेश शिरसाट व राजेंद्र मगदूम यांनी घडवून आणलेला आहे, हा लवकरात लवकर जनतेसमोर आणावा अशी माझी इच्छा आहे. अशी माझी आमदार निलेश राणे यांच्याकडे पण मागणी आहे. खरं तर ते प्रामाणिक असतील, माझा त्यांच्यावर आजच्या रोजी कोणताही ठळक आरोप नाही आहे आणि मला वाटत नाही की ही गोष्ट निलेश राणे यांना माहीत असावी. कदाचित त्यांना अंधारात ठेवून ही गोष्ट राजेंद्र मगदूम आणि सिद्धेश शिरसाट यांनी केलेली आहे किंवा आणि त्याच्यामुळे जे झोरे आणि गवस हे दोन व्यक्ती कोण हा समोर येणं फार गरजेचं आहे. जर खरंच जर मी गुन्हा केलेला असेल तर जी कायद्याप्रमाणे शिक्षा आहे ती मला होईलच, त्यावर माझं कोणतेही दुमत नाही. मी पेशाने वकील आहे, कायदा मला समजतो. आम्ही संविधानासाठी काम करणारी माणसं आहोत. गरिबावर ज्यावेळी अन्याय होतो त्यावेळी किशोर वरक नेहमी त्याची बाजू मांडून धरतो. त्यामुळे कुणावर अन्याय करावा ही वृत्ती किशोरवरची अजिबात नाही. पूर्वी कधीही नव्हती, आजही नाही आणि उद्याही नसणार. धन्यवाद.